इकडे सगळी खेळण्यांची दुकान आहे. हा सगळं चकल्या माल. 30 रुपये में 6 बॉल, 6 चांस मिलेंगे. हाँ, और क्या क्या प्राइस है? टीवी, LED और होम थिएटर भी है. मित्रांनो, पूर्वीच्या काळी ज्यावेळी दळणवळणाची साधने फार कमी असायची त्यावेळी खेड्यातील लोकांचा मार्केटशी फार कमी संबंध यायचा. घरामध्ये काय हवं नको ते पाहण्यासाठी एक विशिष्ट व्यक्तीची नेमणूक केलेली असायची. तीच व्यक्ती मार्केटमध्ये जायची आणि खरेदी करायची. याला त्यावेळी बाजार करणं असं म्हणायचे. गावखेड्यातील आपल्या माता भगिनींचा आणि लहान मुलांचा मार्केटशी संबंध येणं म्हणजे अगदी दुर्मिळच. आणि म्हणून गावोगावी वर्षातून एकदा yatra भरवल्या जाऊ लागल्या. या यात्रेत अगदी छोट्या मोठ्या दुकानांचा समावेश असायचा. यामध्ये टिकल्या, कंगवे, फणी यांसारख्या दुकानापासून ते अगदी नाव गोंदवण्याच्या दुकानापर्यंत, तसेच फुगे, भवरे यांसारख्या छोट्या मोठ्या खेळण्यांच्या दुकानापासून ते अगदी मिठाईच्या दुकानापर्यंत अगदी सरसकट सगळ्याच दुकानांचा या यात्रेमध्ये समावेश व्हायचा. आणि विशेष म्हणजे त्यावेळी लावणी, भारूड यांसारख्या मनोरंजन कार्यक्रमांचे आयोजन करून कलावंतांच्या कलेस वाव दिला जायचा. या निमित्तानं सगळे लोक एकत्र यायचे आणि गाठीभेटी व्हायच्या आणि यावेळी सगळं वातावरण अगदी उत्साही असायचं. आणि ह्याच jatra पुढे महाराष्ट्राची शान म्हणून ओळखल्या जाऊ लागल्या, महाराष्ट्राची परंपरा म्हणून ओळखल्या जाऊ लागल्या. हीच महाराष्ट्राची परंपरा असलेल्या yatra दिवसेंदिवस या यात्रेमध्ये वाढ होताना आपल्याला पाहायला मिळते. अशीच एक yatra आणि याच यात्रेची सफर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण करणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी प्रणित आणि तुम्ही पाहताय ट्रॅवल बिवल. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत karjat तालुक्यातील एक नामांकित आणि सुप्रसिद्ध अशी दहिवलीची yatra. या यात्रेमध्ये आपल्याला काय काय पाहायला मिळतंय ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहोत. चला तर मग भेटूया यात्रेमध्ये. तर मित्रांनो, आपण पाहू शकताय आम्ही आलोय आता दहिवली यात्रेमध्ये. माझ्यासोबत गणेश दादा आहे, त्यांची ओळख करून देतो सर्वप्रथम. आता आपण जाणार आहोत मंदिरामध्ये, मंदिरामध्ये दर्शन घेणार आहोत आणि दादासोबत सफारी करणार आहोत दहिवली यात्रेची. चला. अख्ख्या विश्वाचं, अख्ख्या जगाचं मायबाप म्हणून ज्याकडे पाहिलं जातं अशी म्हणजे विठ्ठू माऊली. या विठ्ठू माऊलीचं दर्शन घेऊन आम्ही यात्रेला सुरुवात केली. विठ्ठू माऊलीच्या मंदिराच्या बाहेरच लहान सहान खेळण्यांच्या दुकानांची मांडणी केलेली आम्हाला पाहायला मिळाली. ही सगळी दुकाने पाहत पाहत आता आम्ही पुढे चाललो आहे. इथे पुढे आपल्याला जसं प्रस्तावनेत बोलल्यासारखं नाव गोंदवण्याचा प्रकार पाहायला मिळतोय. पुढे सगळे मिठाईची, खाऊची दुकाने, खेळण्यांची दुकाने. इथे काही लोक खरेदी करताना आपण पाहू शकताय. इकडे बघू शकता माखन घरगुती आचार. नंतर इथे लोणच्याचं दुकान आहे. दादा, कसं आहे लोणचं? 80 रुपये पाव.
ते आपण पाहू शकतो मित्रांनो, मुखवटे, कटलरी आणि छोटे छोटे खेळण्यांची दुकाने आपल्याला पाहायला मिळतात.
हेच गल्ली आहे ना एक?
इथे वॉचेस आहेत, 100 रुपयापासून 150 रुपयापर्यंत असे सगळे याची प्राईज आहे.
150 रुपये, 100 रुपये. इकडे सगळे खेळण्यांची दुकान आहे.
इकडे सगळं कटलरीचं दुकान आहे, खूप मोठं असं.
मनोरंजन इनामी योजना.
आणि हा सगळा गेमचा प्रकार. इथे फुगे फोडायचे आहेत मित्रांनो, 50 रुपयामध्ये 10 चान्स असतात, 10 फुगे फोडू शकतो.
6 बॉल आ जाएगा. कितने का ये? 30 रुपये में 6 बॉल, 6 चांस मिलेंगे. हाँ, और क्या क्या प्राइस है?
प्राइस नंबर से ऊपर है, जैसा नंबर वैसा प्राइस.
जैसा नंबर वैसा प्राइस. तो टोटल आना चाहिए 6 बॉल का कितना, जितना टोटल आएगा उस नंबर पे जो प्राइस रहेगा वो मिलेगा. क्या क्या है सबसे बड़ा प्राइस? टीवी, LED और होम थिएटर भी है, कूलर भी दिख रहा है सामने, बहुत कुछ है. नंतर इकडे पाहू शकता रिंग, मनोरंजन रिंग इनाम, इनामवरती पाहू शकता.
यानंतर पुढे आपल्याला रिंग थ्रोचा गेम पाहायला मिळतोय. याच्यामध्ये असतात 6 चान्स, 30 रुपये प्राइस आहे याची. रिंग ज्यामध्ये पडेल ते बक्षीस आपलं.
काय है? कितना गिलास है? 5 गिलास. कितना चान्स?
30 रुपयाला एक बॉल आहे, 50ला 2.
30 रुपयाला एक चान्स, 30 रुपयाला एक चान्स, 50ला 2 चान्स. आणि काय काय
पुरा ग्लास
सगळेच्या सगळे ग्लास पडले पाहिजे. 10 रुपयाला हे आहे, 10ला नाही, 30 रुपये. अंकल क्या रेट है? एक बार बोलो ना. कौन सा कौन सा? 30 कौन सा है? ये सब 40 है. और ये गदा 50, बॉल 40. मेन रोडला आलो.
यानंतर इथे पुढे लहान मुलांच्या चपला दिसत आहेत, कोल्हापुरी आणि वेगवेगळ्या प्रकारच्या चपला पाहायला मिळतात.
कसे आहेत टेडी? 100. कोणताही घ्या, 100 रुपये. सगळे 100. आहेर पॅकेट आहेत.
इथे मित्रांनो सगळ्या घरगुती वस्तू पाहायला मिळत आहेत, चादर, ब्लँकेट वगैरे सगळा प्रकार आहे. त्याच पुढे कप, ग्लास यांसारख्या सगळ्या घरगुती वस्तू. इथे पर्स, पॉकेट यांचं दुकान आहे. यानंतर इथे पाहू शकता मित्रांनो आपण इकडे सगळे प्ले झोन आपल्याला पाहायला मिळतोय, छोट्या छोट्या गाड्या. त्याचप्रमाणे इथे काय दिसतंय, ड्रॅगन ट्रेन 70 रुपयामध्ये, छोटे आकाशी पाळणे, बोट आहे आणि ही मिनी ट्रेन 40 रुपयामध्ये. यानंतर इथे आपण पाहू शकता मित्रांनो फास्ट फूडचे काही स्टॉल दिसत आहेत. दाबेली, शेवपुरी, पाणीपुरी, चायनीज फूड सगळं काही इथे पाहायला मिळतंय आपल्याला. या प्लेन झोनमध्ये मित्रांनो आपण पाहू शकतो की असे मोठे आकाशी पाळणे ज्याला जेंटव्हील म्हणतात, त्याचप्रमाणे त्याच्या बाजूला असणाऱ्या चक्री म्हणजे मोठ्या मोठ्या यांची प्राईस 70 ते 80च्या रेंजमध्ये होती. आणि इथे लहान मुलांचे जे काही प्रकार आहेत, टू व्हीलर, फोर व्हीलर आणि छोटे छोटे पाळणे वगैरे यांची प्राईस होती 40 ते 50च्या रेंजमध्ये होती. यानंतर मित्रांनो इथे आपल्याला पाहायला मिळतो एक आर्टिफिशियल लेक, कृत्रिम तलाव ज्याला आपण बोलू शकतो, ज्यामध्ये लहान मुलं बोटिंगचा एकदम जबरदस्त असा आनंद घेत आहेत. 50 रुपये प्राईस आहे याची सुद्धा.
इथे हा चक्रीसारखा प्रकार दिसतोय मित्रांनो. 70 रुपये प्राईज आहे याची. 70 रुपयाची तिकीट काढून आपण यामध्ये बसू शकतो. पण या चक्रीपेक्षा जास्त आकर्षित करतोय तो म्हणजे हा आकाशी पाळणा. बसायचं तर यामध्येच बसायचं.
मित्रांनो, पास घेतलाय, आता चाललोय आकाश पाळण्यामध्ये.
गणेश दादा काय माझ्यासोबत पाळण्यात बसायला आला नाही, त्यामुळे मी एकटाच आकाश पाळण्याचा आनंद घेतोय.
खूप मजा येते मित्रांनो. तुम्हाला आवाज येतो का मला आयडिया नाही, पण खूप धमाल आहे खरंच. यात्रेमध्ये जर येत असाल तर नक्कीच आकाश पाळण्याचा नक्कीच एकदा तरी आनंद घ्या.
अशा प्रकारे मित्रांनो 10 दिवसांसाठी भरलेली ही dahivali yatra आणि या यात्रेचा बनवलेला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.